कोणाला भीती आहे देव पाहत आहे, तर कोणाला विश्वास आहे देव पाहत आहे. तुम्ही कशामध्ये येता हे तुम्ही ठरवा. सर्वात प्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की आज मी तुम्हाला स्वतःला आणि घराला पॉझिटिव्ह राहण्यासाठी, सुख, समृद्धी, आनंद, शांती मिळण्यासाठी काही पॉझिटिव्ह टिप्स देणार आहेत. फक्त व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आता बघा, सर्वात प्रथम आपण स्वामींपासून सुरुवात करूया.
देवघर हे लाकडीच असावं आणि ते टांगतं कधीही नसावं. ते असं तुम्ही ईशान्य कोपऱ्यामध्ये, जेणेकरून तुम्हाला बसून पूजा करता येईल असं आपल्याला बैठं ठेवायचं आहे. आता सर्वात प्रथम स्वामींचं आपल्याला अधिष्ठानमध्ये सेंटरला करायचं आहे. त्या बाजूला आपण बघा इथे उत्तरे बाजूला महादेवाच्या पिंडीचं लिंग आलं पाहिजे आणि महादेवाची पिंड ही अन्नपूर्णा देवीच्या बाजूलाच ठेवायची आहे. तर अन्नपूर्णा देवी ही पार्वतीचं रूप असल्यामुळे महादेवाची पिंड आणि अन्नपूर्णा देवी माता हे बाजूलाच आलं पाहिजे एकाच साईडला. आता ही वसुबारसची जी आपण मूर्ती आहे तर काही जण ती शोपीसमध्ये ठेवतात, तर तसं न करता तुम्ही देवघरामध्ये ठेवून रोज त्या लक्ष्मी मातेचं पूजा करा. तर त्या घरामध्ये बघा कधीच ल धनधान्याची कमी पडत नाही किंवा अडीअडचणी येत नाही. सदा लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न राहते. घराच्या बाहेर पडताना नेहमी देवाचं दर्शन घेऊनच बाहेर पडायचं आहे घरातील प्रत्येक व्यक्तीने. आता ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करतच असतो, परंतु आपल्याकडनं ज्या छोट्या कळत न कळत ज्या चुका होतात तर ते आपल्या लक्षात देखील येत नाही आणि मग आपल्या घरामध्ये निगेटिव्ह शक्ती येते किंवा सगळ्यांची चिडचिड होते, अडलं कामं अडतात, कामं वेळेवर सुरळीत होत नाहीत किंवा खूप अडीअडचणी येतात, नवरा बायकोमध्ये भांडणं होतात किंवा किरकिर होते, मुलं चिडचिड करतात. तर याचं कारण असं आहे की ह्या गोष्टी आपल्याला कळत देखील नाही की घरात घरामध्ये निगेटिव्ह शक्ती आहे. तर ही निगेटिव्ह शक्ती घालवण्यासाठी आता बघा तुम्ही घरामध्ये दिवस रात्र धूप दीप लावायचा आहे. पुन्हा असं हे धूप लावल्याने अख्ख्या घरामध्ये आपल्याला कोपऱ्यांनी फिरवायचं आहे, जेणेकरून निगेटिव्ह शक्ती बाहेर जाते. आता सर्वात प्रथम जो कापूर आपण दा जाळतो ना, तर त्या कापूर दाणीमध्ये किंवा कापरामध्ये तुम्ही तमालपत्र आहे ना त्याचा बारीक चुरा करून तो आपण जाळायचा आहे. याने काय होतं की लक्ष्मी माता प्रसन्न होते. तमालपत्र जाळल्याने घरातील निगेटिव्ह शक्ती बाहेर पडते आणि खरंच खूप पॉझिटिव्हिटी येते. अक्षरशः आनंदी आनंद होतो घरामध्ये आणि प्रत्येक व्यक्ती ही पॉझिटिव्ह राहायला लागते.
तर घरातल्या सवाष्णीने नेहमी दाराबाहेरचा परिसर आपला स्वच्छ ठेवावा, उंबरठा पण स्वच्छ असावा, तो शक्यतो लाकडीच असावा. उंबरठ्यावर हळदीचं लेपन जर ते शक्य होत नसेल तर तुम्ही लक्ष्मीची पावलंही उंबरठ्यावर लावू शकता. दरवाजामध्ये लक्ष्मीची पावलं काढायची असतात. पुन्हा तुळशीला बघा सकाळ संध्याकाळ दिवा वगैरे किंवा अगरबत्ती लावा. सकाळी तुळशीला पाणी, रात्रीचं दिवा लावत जा, अगरबत्ती लावत जा. खूप पॉझिटिव्ह येते, पॉझिटिव्हिटी येते, घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण राहतं. तर मी तुम्हाला एक घटना घडलेली सांगते. काही वर्षापूर्वी आहे ना, एक लेडीज माझ्या बाजूला राहत होती आणि ती मला सांगत होती की ताई, मी जेव्हा जॉबला म्हणजे जॉबला जाताना सकाळी कामावर जाताना ती देवाचा दिवा भिजवून जात होती आणि दोघेही जॉबला जात होते, मुलं स्कूलला जात होती, तर ती घरातील दिवा आहे ना भिजवून जात होती. मेन चूक म्हणजे ती लेडीज आहे ना देवाचा दिवा भिजवून जात होती, तिथं तिची चूक होत होती. म्हणजे हा देवाचा दिवा कधीच आपण स्वतःहून भिजवू नये, तो जेव्हा आपोआप जातो तेव्हा जाऊन द्या, परंतु तुम्ही कधीही भिजवायचा नाही आहे तो दिवा. तर आता एक दिवस काय झालं की ती रोज दिवा भिजवून जात होती आणि एक दिवशी खूप असं म्हणजे पावसाचं वातावरण झालं, खूप वादळ सुटलं आणि तिचा हवेने दिवा तो खाली पडला. तर तिचा सोफा अक्षरशः अर्धा जळाला, घरामध्ये धूर धूर झाला, पडदे वगैरे अर्धे जळाले, चेअरसुद्धा खूप म्हणजे पेट घेतला आणि अक्षरशः घरामध्ये काळं काळं झालेलं होतं. नंतर तिला फोन करून बोलवून घेण्यात आलं. मग तिने पाहिल्यानंतर खूप तिला म्हणजे हे वाटलं की अरे एवढं नुकसान वगैरे झालं. पर तर देव पण आपली कधी कधी खूप परीक्षा घेतो. तर मला म्हणायचं आहे की देवाच्या मनात आलं असेल की अरे ही दिवा लावते आणि भिजवून जाते आपला दिवा, त्यामुळे तिला कदाचित तो दृष्टांत दिला असावा की जे जेणेकरून मोठं विघ्न येणार ते तिचं थोडक्यामध्ये येऊन तिला ते दृष्टांत दिलेला आहे देवानं, हे तिच्या लक्षात देखील आलं नाही. तिने मला सांगितल्यानंतर मी तिला ती गोष्ट सांगितली की ताई, तुम्ही जो दिवा भिजवून जात होता ना तिथेच तुमची चूक होत होती, देवाचा दिवा कधी स्वतःहून आपण भिजवू नये. तर आणि मग त्यांना मी सांगितलं की ताई, तुम्ही एक काच आणा, त्या दिव्यावर ठेवत जा किंवा दिवा तुम्ही वेगळ्या प्रकारचा आणा आणि देवा देवापुढे दिवा लावत जावा. तर असं आहे, त्यामुळे ती रोज आता देवा पुढे दिवा लावते. आता दुसरी टिप्स आहे की बघा, आपण जे सकाळी आंघोळीला पाणी घेतो त्या पा आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडी तुरटी आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे. तर याने काय होतं की तुरटी ही स्किनसाठी खूप गुणकारी आहे, तुम्हाला माहीत आहे. तर बघा, खाज वगैरे येते लहान मुलांना किंवा आपल्याला मोठाल्यांना, आता उन्हाळ्यामध्ये पुरळ येतात छोटे छोटे, तर आपण तुरटी आणि मीठ टाकल्याने काय होतं की अंगदुखी वगैरे पण राहते. आणि जर आपण बाहेरून येतो तर काही आपल्याला बघा नजर दृष्ट लागते, तर ते सुद्धा आपल्याला तुरटी हे त्याच्यावर खूप गुणकारी आहे. त्यामुळे तुरटी आणि मीठ हे मिक्स करून बाथरूममध्येच ठेवायचं आणि असं थोडं थोडं तुम्ही पाण्यामध्ये रोजच्या आंघोळीच्या सगळ्यांच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जेव्हा आंघोळ करताना अगदी थोडंसं चिमूटभर टाकलं तरी खूप बेटर आहे. आता आपण जेव्हा बघा तव्यावरची भा भेंडी ही चटपटीत करतो. तर ही भेंडी अगदी हिरवागार कलर राहण्यासाठी त्यावर आपण कधीच झाकण ठेवायचं नाही. भेंडी शिजवताना ती अशी आपल्याला म्हणजे एकदा वाफ काढून घेतली ना की झाकण काढायचं आणि नंतर अशीच आपल्याला तव्यावर शिजवायची आहे. तर भेंडीचा कलर कधीच असा बदलत नाही, अगदी हिरवीगार राहते. आता आपण जेव्हा दूध तापायला ठेवतो बघा, दूध तापायला ठेवताना अगदी लो फ्लेमवर ठेवायचा आणि दूध काही वेळ आपल्याला उकळून चांगलं घ्यायचं आहे, म्हणजे खराब पण होत नाही आणि साई पण छान येते. आता हे चपातीचा डबा आहे बघा, बऱ्याच वेळेला काय होतं, घाम येतो, आपण गरम गरम चपाती ठेवतो तर तो सतत रोजचा फडका बदलायचा आहे आणि कॉटनचा फडका वरतून टाकून नंतर आपल्याला डब्याचं झाकण अलगद ठेवायचं आहे, म्हणजे चपाती पण छान राहते. आता चहा उकळताना काय करायचं की आपण जी चहा पावडर चहा पावडर उकळून घेतो ना, तर तो चहा गाळायचा आणि नंतर दूध टाकून पुन्हा उकळून घ्यायचा आहे. तर ती चहा पावडर आपण अशी उन्हाला सुकवायची आहे. आणि आणि जेव्हा फ्रीजला बघा खूप उग्रवास येतो, काही काही वेळेला आपण फ्रीज उघडतो तर उग्रवास येतो खूप, त्याच्यामध्ये काही ना काही आपण ठेवलेलं असतं. तर आता फ्रीजमध्ये पण आपण असं टापटीप व्यवस्थितपणा ठेवायचा आहे. तर त्यामध्ये बघा ही असं बाऊलमध्ये आपल्याला चहा पावडर घ्यायची आणि एका कोपऱ्याला आपण साईडला अशी ठेवायची आहे, जेणेकरून फ्रीजला उग्रवास येत नाही आणि काही असेल तर तो वास तो निघून जातो ह्या चहा पावडरमुळे आणि खूप छान स्मेल राहतो ह्या चहा पावडरला. तुम्ही एक हवं तर ही करून बघा ही ट्रिक. तर आता ही बघा मी चहा गाळल्यानंतर असं एका प्लेटमध्ये उन्हाला अगदी सुकवते, ती लगेच सुकते एका दिवसामध्ये. तर तुम्ही असं डबाभर साठवून फ्रीजमध्ये ठेवू शकता. हिचे फायदे पण खूप आहेत, त्यावर मी नक्कीच एक व्हिडिओ बनवेल. तर आता आपण बघा ज्या आपल्याकडे काचेच्या ह्या अशा बरण्या असतात बघा, आपण मध वगैरे आणतो किंवा काही ना काही आपण आणतो, तर अशा ह्या एकसारख्या ज्या बरण्या असतात ना, तर ह्या काहींना बऱ्याच वेळेला सवय असते की आपण त्या अशा म्हणजे वेस्टमध्ये टाकून देतो, कचऱ्यात वगैरे. तर ह्या बरण्या टाकून न देता तुम्ही बघा असं त्याचा रियूज करू शकता. तर ह्या माझ्या सगळ्या मधेच्या बाटल्या आहेत आणि ह्या मधेच्या बाटल्या मी क्लीन करून अशा एकसारख्या ठेवते. तर आता बघा आपण ज्या किचन ट्रॉल्या आहेत तर ह्या किचन ज्या आपले हे ट्रॉल्या आहेत ना, तर ह्याला डाग वगैरे पडतात आणि बरेच जण असेच म्हणजे काही आपले स्पून वगैरे, चमचे, कलथे किंवा कप वगैरे ठेवतो, काही तर काही ओले ओले ठेवतात असे आणि खूप डाग पडतो ते स्टीलचा असल्यामुळे. तर तुम्ही असे फ्लेक्सचे जे पेपर आहे किंवा आता रेडीमेडसुद्धा असे कागद मिळतात बघा शॉपमध्ये, तर ते आणून तुम्ही असे त्याच्या मेजरमेंटनुसार कट करून असे ठेवले आणि त्यामध्ये आपण असं काही चमचे, कलथे, उलातणी वगैरे काही कप वगैरे असे ठेवले तर व्यवस्थित राहतं आणि डाग वगैरे पडत नाही, फार जास्त आपल्याला क्लीन करायला लागत नाही. आता ही सेकंड टिप्स आहे बघा की आपण मिठाची बरणी कधीच रिकामी ठेवायची नाही. रिकामी बट मिठाची बरणी कधी ठेवायची नाही, नेहमी त्यामध्ये मीठ भरूनच ठेवायचं आहे. म्हणजे याने काय होतं, घरामध्ये खूप भरभराट राहतो आणि कधीच आपल्याला धनधान्याची किंवा अन्नाची कमी पडत नाही. त्यामुळे मिठाची बरणी नेहमी तुम्ही अशी भरूनच ठेवायची आहे.
तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे की आपण मिठाची बरणी ही भरूनच ठेवायची आहे. आता बघा सेकंड टिप्स आहे की आपण ज्या काही घरामध्ये काही वस्तू आणतात आणि त्या कालांतराने बिघडतात. आता हे स्टीमर होतं माझ्याकडे, तर ते माझं आता बिघडलेलं आहे. तर मी वरचा भाग काढून टाकला आणि जो खालचा भाग आहे तो मी बघा काढून त्यामध्ये असा एवढा छान रियूज केलेला आहे त्याचा की आपले बघा स्पून किंवा हे असं छोट्या छोट्या सुरी वगैरे असे हे छोट्या छोट्या गोष्टी त्याच्यामध्ये राहतात आणि दिसायला पण इतकं छान दिसतंय ना ते सीझर वगैरे आपल्याला अगदी पटकन लागणाऱ्या गोष्टी आपण लायटर किंवा हे बघा विस्कर वगैरे आहे, तर हे मी सगळं त्यामध्ये ठेवत असते. म्हणजे याचा रियूज माझा अशा पद्धतीने झालेला आहे आणि खूप छान वाटतं, दिसायला पण इतकं छान दिसतं ना ते की अगदी बघा किचनमध्ये मी आता हे ठेवलेलं आहे असं. तर आता हे खाऊचे डबे आहेत, आपण मुलांसाठी खाऊ आणतो भाकरवडी किंवा बघा खाकरा वगैरे, तर हे डबे बऱ्याच जणांना सवय असते की टाकून देतात. तर ह्या डबे आहेत ना, तुम्ही यामध्ये पालेभाज्या अशा क्लीन करून ठेवल्या ना तर खूप फ्रेश आणि हिरव्यागार राहतात. यामागे पण मी तुम्हाला एका व्हिडिओत दाखवलेला आहे. तर तुम्ही असं फ्रीजमध्ये ठेवलं ना की ते दिसायला पण छान दिसतं आणि भाज्या पण छान राहतात. आता हा कोबी बघा थोडा उरलेला आहे, हा जर तुम्ही ओपन ठेवला तर फ्रीजला वास येतो उग्र काही काही वेळेला, आणि कोबी आणताना पण असा जड आणि हिरवागार बघून आणायचा. तर आता हा बघा मी भाकरवडीचा छोटा डबा होता त्या डब्यामध्ये मी ठेवला, अगदी छान राहतो, फ्रेश राहतो आणि फ्रीजला वास देखील येत नाही आणि दिसायला पण खूप छान दिसतं बघा. म्हणजे फ्रीजचा सेटअप जर असा केला ना तर टापटीपणा जर असेल ना तर तो फ्रीज खूप छान आणि असं टापटीप राहतो, म्हणजे दिसायला पण इतकं छान दिसतंय ना तर तुम्ही बघा, म्हणजे फ्रीजला असा उग्रवास येत नाही आणि अस्तव्यस्तही राहत नाही. तर आता जे हे मी स्नेक प्लांट लावलेलं आहे तर हे असे इंडोर प्लांट पण आपण लावले पाहिजे, तर ते जेणेकरून घर घराला पण एक छान शो येतो आणि त्याकडे पाहिलं तरी आपल्याला एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते. तर आता हे बघा हे जे पॉट आहे ना तर हे म्हणजे आता आपण काही ना काही पार्सल आणतो बघा, म्हणजे चिकन हंडी म्हणा किंवा काही नॉनव्हेज किंवा आता असं काही आणल्यानंतर बघा ते आपण टाकून देतो. तर टाकून न देता त्याचा असा रियूज मी केलेला आहे. तर ते पॉटमध्ये मी असं स्नेक प्लांट लावलेला आहे, खूप छान दिसतंय, त्याकडे पाहिलं काही वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि घरामध्ये दिसायला पण एवढं छान दिसतं ना, तर ते मी शोसाठी असं डायनिंग टेबलवर ठेवलेलं आहे बघा. आणि मला खूप आवड आहे असं प्लांटची, तर मी असं वेगवेगळं ट्राय करत असते. तर आता हे जो मनी प्लांट आहे बघा, तर हा मनी प्लांटसुद्धा बघा तुम्ही असा कट करून मी मागच्या एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे, तो कट करून असं तुम्ही बंच करून एका पॉटमध्ये किंवा एखाद्या कपामध्ये म्हणा किंवा कशामध्येही तुम्ही ठेवू शकता एखाद्या भांड्यामध्ये, तर खूप छान म्हणजे फ्रेश राहतं. त्याकडे पाहिलं तरी आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येते. सकाळी उठल्या उठल्या बघा आपण फ्रेश असतो आणि त्याकडे पाहिलं की आपल्याला एक वेगळीच एनर्जी येते. म्हणजे आपण जेवण बनवताना सुद्धा बघा कधीच चिडचिड करायची नाही आहे. चिडचिड करून जर जेवण बनवलं तर त्यामध्ये सगळी निगेटिव्हिटी उतरली जाते आणि घरातील माणसांचा स्वभाव देखील चिडचिडा बनतो. त्यामुळे जेवण बनवताना कधीही तुम्ही असं फ्रेश मनाने, आनंदी मनाने बनवा की जेणेकरून ते प्रेम त्या जेवणामध्ये उतरलं जातं.
तर असं आहे. आता ही सेकंड टिप्स आहे बघा, जो आपला मसाल्याचा डबा असतो तो बऱ्याच वेळेला खराब होतो. आपले रोजचा मसाल्याचा डब्याचा वापर होतो आणि आपले चिकट डाग, तेलाचे डाग पडतात हाताचे. तर ते आपण असा एक पेपर कट करायचा आहे, तो आत आतमध्ये असं सेंटरला ठेवायचा आणि त्यावर आपण हे डबे छोटे छोटे सगळे मसाल्यांचे ठेवून घ्यायचे आहेत. जिरी, मोहरी वगैरे, हळद काय असेल ते, म्हणजे जरी सांडलं तरी त्या पेपरवर सांडतं आणि डबा खराब होत नाही. आणि तुम्हाला फार दिवस जरी तुम्ही साफ नाही केला तरी तो चालून जातो आणि अचानक जरी कोणी आलं तरी आपल्याला गिल्ट असं होत नाही. त्यामुळे असा हा डबा स्वच्छ तुम्ही ठेवत जा नेहमी आणि असा पेपर कट करून त्याच्यामध्ये ठेवायचा. आता जे धणे असतात बघा, त्याला छोटे छोटे भुंगे असे किडे वगैरे होतात आणि खराब होतात. तर आता हे बाहेर उन्हाळा लागलेला आहे, त्यामुळे असं हे तमालपत्र तुम्ही धन्यामध्ये ठेवायचं, त्याने काही किडा वगैरे लागत नाही, भुंग्याचे किडे वगैरे काही होत नाही, धणे पण फ्रेश राहतात. आणि तमालपत्र हे दोन ते तीन असं धन्यांमध्ये घालून ठेवायचं आहे. ह्या छोट्या छोट्या टिप्स मी तुम्हाला देत आहे. आता ह्या मध्येच्या बाटल्या बघा मी क्लीन केल्या, उन्हाला अगदी कडकडीत उन्हामध्ये त्या सुकवल्या आणि त्यामध्ये मी आता हे असं सगळं भरून ठेवते. जे सामान काही जेव्हा मंथली आपण भरतो तेव्हा हे सगळं असं भरून ठेवायचं, जेणेकरून बघा ह्या मध्येच्या बाटल्यांचा मी असा रियूज केलेला आहे. व वाटतसुद्धा नाही की ह्या मध्येच्या बाटल्या आहे. आपण जेव्हा बघा मा डीमार्टमधून जार वगैरे छोटे काचेचे आणतो तर अगदी तसे एकसारख्या दिसत आहेत. तर मी त्याचा असा रियूज केलेला आहे. तर अशा तर अशा भरपूर काही गोष्टी असतात, तर त्या आपलं पाहिल्यानंतर आपल्याला लक्ष लक्षात येतात. आता ही बॉटल आहे बघा पाणी पिण्याची वेस्ट बॉटल आपण टाकून देतो, परंतु तिचा रियूज म मी बघा कसा केलेला आहे. तो मध्ये भाग असा कट करायचा आणि एवढा छान त्याचा रियूज होतो ना की बघा तुम्ही चकितच व्हाल. तर आता ही बॉटल बघा अशी मध्ये कापून घ्यायची आहे सुरीने आणि कापल्यानंतर आपला बघा तिचा किचनमध्ये किती छान यूज होतो. तर ही बॉटल आता मी मध्ये सेंटरला कापलेली आहे, तिचं झाकण काढायचं आहे. आणि जेव्हा कधी आपण बघा रवा किंवा काही आपण जिरी, मोहरी, बडीसोप किंवा काही असू द्या, आपण डाळी वगैरे असं बरणीमध्ये भरताना सांडतं खाली आणि आपल्याला डबल काम वाढतं. तर मग तुम्ही अशी ही बॉटल कापून असं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही असं बरणीमध्ये का कुठलीही वस्तू असू द्या, तुम्ही डाळी असू द्या, मूगडाळ असू द्या, चणे असू द्या किंवा जिरी असू द्या, मोहरी असू द्या, असं तुम्ही भरायचे आहे. तर अक्षरशः एवढा छान तिचा यूज झालेला आहे बघा. तर हे तुम्ही असे छोटे छोटे ट्रिक्स वापरल्या ना तर तुमचं कामही सोपं होऊन जातं. आणि ह्या मध्येच्या बाटल्या बघा किती छान दिसायला दिसत आहेत. तर मी आता त्या क्लीन केलेल्या आहेत आणि असं त्यामध्ये मी सगळ्या त्या सामान भरल्यानंतर मी सगळं असं भरून ठेवते. तर हा जेव्हा आपण टापटीपणा किंवा नीटनेटकेपणा ठेवतो ना तेव्हा आपलं किचन खूप छान आणि साफसुथरं राहतं. अगदी आपल्याला जास्तीची कामंही पडत नाही. सणसुदी आली किंवा का कोणी पाहुणे वगैरे गेस्ट आले तरी आपल्याला काही गिल्ट असं वाटत नाही की असं बरण्या वगैरे बघा काही वेळेला खूप चिकट होतात, डाग पडतात आणि मग त्या दिसायलाही छान दिसत नाही. आणि जेव्हा कधी बघा कोणी अचानक आलं तर मग आपल्यालाच गिल्ट होतं. तर मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी किंवा ह्या टिप्स ट्रिक्स आपण जर फॉलो केल्या तर नक्कीच आपलं काम सोपं होऊन जातं. तर आता मी हे कट करून बघा असं त्याचा रियूज केलेला आहे त्या बॉटलचा आणि ही किचनमध्येच असं ठेवायचं आहे आपल्याला, जेणेकरून पटकन आपण कुठलंही काही बरणीमध्ये भरताना अगदी अलगद त्यामध्ये ओतलं की ते व्यवस्थित असं भरलं जातं आणि खालीही सांडत नाही. तर असा छान त्याचा उपयोग झालेला आहे आणि मला असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे बघा. तर त्या ह्या बरण्यांचा पण मी असा रियूज केलेला आहे, त्यामुळे टाकून न देता तुम्ही काही ना काही त्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. दिसायला छान दिसतात एकसारख्या आणि नेहमी अशा तुम्ही क्लीन केल्या ना की त्या चकचकीत अशा दिसतात बघा. तर आता ह्या अशा मी मधेच्या किंवा मुलांना जाम वगैरे आणत होती त्याच्या ज्या बॉटल आहे एकसारख्या, तर त्या मी अशा स्वच्छ करून त्यामध्ये सगळं सामान व्यवस्थित भरून ठेवलेलं आहे. ते दिसायला पण खूप छान दिसतं आणि अशा प्रकारे मी तिचा रियूज केलेला आहे. आता सेकंड टिप्स बघा, तर जेव्हा आपण बघा मसाला काढतो वाटणासाठी, तर कांदा, कोथिंबीर, तर कोथिंबीरसुद्धा आपल्याला अशी मसाल्यामध्ये छान भाजून घ्यायची आहे, म्हणजे तिचा जो कच्चेपणा, जो ओलसरपणा आहे तो निघून जातो आणि एकदम भाजी अशी गावच्यासारखी चवीला लागते. आणि तो मसाला वाटताना बघा आपल्याला असं व्यवस्थित भाजून अगदी गरगरीत वाटायचा आहे. बिना पाण्याचा जर वाटला, तुम्हाला जर जास्ती दिवसांचा वाटायचा असेल, अगदी पाच सहा दिवसांसाठीचा वाटायचा असेल तर तुम्ही असा हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे, फक्त बिना पाण्याचा वाटायचा आणि तो तेल टाकून व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आणि सगळं भाजून घ्यायचं, कच्ची कोथिंबीर टाकायची नाही त्यामध्ये, मग मसाला खराब होऊ शकतो किंवा तू वासही येतो. आता उन्हाळा लागलेला आहे त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पटकन खराब होतो. आणि वाटताना असा तुम्ही तो जर गरगरीत वाटला ना बिना पाण्याचा तर तो खूप छान पाट्यावर वाटल्याची भाजीला चव येते, अगदी गावाकडच्या भाजीसारखी भाजी चवीला लागते. मग ती भाजी तुमची कुठलीही असो, वांग्याची असो, शेवग्याची असो किंवा तुम्ही चिकनची भाजी करो, परंतु तुम्ही असा गरगरीत वाटायचा आहे आणि तो हवाबंद डब्यामध्ये ठेवायचा आहे. बिना पाण्याचा वाटला तर तो, तो एक आठवडा म्हटलं तरी तो फ्रीजमध्ये अगदी फ्रेश राहतो बघा. तर असंही तुम्ही जर ही टिप्स जर फॉलो केली तर तुमचं कामही सोपं होतं आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही कुठलीही भाजी करू शकता. अगदी तुमच्या अचानक पाहुणे येऊ द्या किंवा कुठली सणसुदी असू द्या किंवा तुम्हाला कुठलीही अचानक भाजी करायची खायचं मन झालं तर तुम्ही पटकन मसाला घेऊन भाजी तुम्ही शिजायला टाकू शकता. म्हणजे ही जर तुम्ही टिप्स फॉलो केली ना तर तुमचं काम खूपच सोपं होऊन जाईल बघा. आणि भाजीला पण वेगळीच चव येते. अगदी गरगरीत मसाला वाटून ठेवायचा आहे. आता आपण जेव्हा बघा घरामध्ये असे छोटे छोटे प्लांट्स लावायचे आहे जेणेकरून त्याकडे पाहिलं तर खूप पॉझिटिव्हिटी घरामध्ये राहते, कारण झाडं ही खूप फ्रेश दिसतात नेहमी. ती पण आपण त्याची खराब पानं काढायची, त्यांची ग्रोथ होण्यासाठी त्यांना वेळेवर पाणी द्यायचं. तर ही भाज इंडोर जे प्लांट्स आहेत तर हे बघा खूप फ्रेश दिसत आहेत. तर अशी वेळोवेळी जर तुम्ही काळजी घेतली ना तर ते खूप छान राहतात.
तर अशा ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण फॉलो करणं खूप गरजेचं आहे घरामध्ये. याने काय होतं, आनंदी प्रसन्न वातावरण राहतं, सगळ्यांवर त्याचा प्रभाव होतो आणि स्वामींसुद्धा आपल्या खूप संरक्षण करतात. वेळोवेळी कुठल्याही अडीअडचणी आल्या तर आपल्याला कोणाच्या ना कोणाच्या रूपात आपल्याला ते धावून येतात. तर आता हे जे प्लांट्स आहेत तर यांना बघा मी चहा पावडर जी आहे ना ती गाळून अशी मी ओली चहा पावडर त्यांना टाकत असते, म्हणजे मनी प्लांटची ग्रोथ होते. आणि एका बॉटलला असं होल पाडायचे तुम्ही झाकणाला आणि त्याने आपल्याला असं इंडोर प्लांट्स किंवा तुम्ही बाहेरचे प्लांट्स असेल तर त्याला असं पाणी द्यायचं आहे. तर त्याने खूप झाडांची ग्रोथ होते आणि खूप छान बघा भरभराट होतो मनी प्लांटचा सुद्धा. मनी प्लांट हे इंडोर प्लांट आहे. जेव्हा मनी प्लांटचा भरभराट होतो म्हणजे भरभर असा वाढतो तो, तेव्हा त्या घरामध्ये कधीच अशी पैशाची धान्याची कमी पडत नाही आणि ते घर नेहमी आनंदी प्रसन्न राहतं. तर असं तुम्ही ह्या छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा. तर आता बघा हे जे मी बॉटलला बघा होल पाडले झाकणाला आणि त्याने पाणी देत असते झाडांना. म्हणजे याने काय होतं, अगदी आपण जेव्हा मगाने पाणी भस्कन टाकतो ना तेव्हा खड्डा पडतो आणि झाडांची झाडांच्या मुळ्या ह्या ओपन होतात आणि ग्रोथ होत नाही झाडांची. त्यामुळे तुम्ही अलगद असं झाडा झाडांना पाणी द्या जेणेकरून त्याला खड्डा पडणार नाही. वेळच्या वेळेला खराब पानं काढा, खूप छान वाढ होते आणि अगदी छान टवटवीत तजेलदार दिसतात. त्या झाडांकडे जरी पाहिलं ना तर आपल्याला खूप फ्रेश जाणवतं. असे हे आपल्या मनाला अगदी प्रसन्न आनंद देणाऱ्या ह्या गोष्टी आहेत. आता मेन म्हणजे किचन. किचनसुद्धा आपण असं स्वच्छ टापटीप ठेवलं तर त्या घरामध्ये कधीच धनधान्याची कमी पडत नाही. लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहते. ते म्हणतात ना की हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. माझी आई नेहमी म्हणायची की हात फिरे तिथे लक्ष्मी फिरे. त्यामुळे नेहमी असं स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न करा किचन पण. तर एवढं छान फ्रेश वाटतं ना की त्या घरामध्ये आनंदी प्रसन्न वातावरण राहतं. तर ह्या मी मला छोट्या छोट्या ज्या काही टिप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करा. नक्कीच तुमचं घर आनंदीमय प्रसन्न आणि सतत लक्ष्मी माता लक्ष्मी मातेचा सुवास तुमच्या घरामध्ये राहील. तर आता माझा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.